Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत सांगली जिल्ह्यातील 32 शिराळा असणाऱ्या नागभूमीमध्ये आपण आलो आहोत. आज महाराष्ट्रामध्ये नागपंचमीचा उत्सव क्षण शिगेला पोचला असताना मात्र 32 शिराळामधल्या नागभूमीमध्ये आपण हे सांगली जिल्ह्यातलं हे ठिकाण आहे. इथं नागाला भाव मानलं जातं. आज महाराष्ट्रातून अनेक लाखो भाविक आहे तो 32 शिराळामध्ये आपल्याला दाखल झालेला बघायला मिळतो. 32 शिराळामधल्या अंबामाता मंदिरातले आपण हे दृश्य बघतोय. अथांग जनसागर आहे तो या ठिकाणी आपल्याला आनंदाने भक्तिरसात वाहून गेलेला आहे. दर्शनासाठी भल्या मोठ्या रांगा लागल्या तर मात्र पोलीस प्रशासनानं अतिशय चोख असं नियोजन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं नवकेसरी वृत्ततर्फे आणि नवकेसरी वृत्तवाहिनीतर्फे खाक्या वर्दीतील आमच्या देवदूतांना सलाम. कारण आज आपण बघू शकतो अतिशय या ठिकाणी प्रचंड रांगा लागलेल्या असताना अतिशय सुंदर असं व्यवस्थापन या ठिकाणी आमच्या खाक्या वर्दीतील देवदूतांनी केलेलं आहे आणि त्यामुळं या ठिकाणी प्रत्येक आलेल्या दुरून भक्ताला दर्शन मिळतंय. आनंदा गुरव पुजारी माझ्याजवळ जोडलेले आहेत. गुरव साहेब, का आनंद होतोय?
आजचा आनंद फार सुंदर आहे, कारण आज मुख्य दिवस आहे नागपंचमीचा. नागपंचमीचा मुख्य दिवस आहे. आत्तापर्यंत 1:30 वाजलेत, आत्तापर्यंत लाख 1.5 लाख भाविकांनी दर्शन घेतलेलं आहे. अजून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत ही यात्रा सुरू राहणार आहे. काल महिलांचा उपवास असतो नागाचा, तो आज सुटलेला आहे. तर आज विशेष पूजा आहे की दरवर्षीच्या प्रमाणे पूजा जी असते ते सिंहावरती असते आणि आज आम्ही अश्वरूढ म्हणजे घोड्यावरती पूजा बांधलेली आहे. तर आज विशेष रूप आहे महालक्ष्मीचं, तर सर्वांनी दर्शन घ्यावं. तर श्री श्री महालक्ष्मी जे इथं जी महालक्ष्मी आल्या, पहिल्यांदा महालक्ष्मी आली, इथं प्रकट झाली. प्रकट झाल्यानंतर श्री आणि पाठीमागं सरून कमळामध्ये बसलेले म्हणजे श्री आले असं नाव पडलं. स्त्रिया त्याच्यानंतर स्त्रिया शिराले शिराळा असं मॉडिफाय करून हे गावाचं. पण आज विशेष म्हणजे कायद्याच्या कसोटीतून जरी यात्रा सुरू असली तरीसुद्धा तितकाच उत्साह जो पहिला 5 वर्षापूर्वीचा होता तितकाच उत्साह आज आहे. तर आज देवीचं रूपसुद्धा आपण बघू शकता. सर्वांना दर्शन तुमच्या टीव्हीच्या माध्यमातून, तुमच्या न्यूजच्या माध्यमातून मिळते. हे तुम्हाला खास तुमच्या सर्व वर्करांना विशेष शुभेच्छा आजच्या. तर आज सुंदर असं तुम्ही आज आमची जी यात्रा आहे ते सुंदर रीतीनं पार पडतेली आहे. बाहेर तर फार म्हणजे गर्दी असत्या. बाहेर तुम्ही बाहेरचे दृश्य दाखवू शकता, इथं मंदिराचे दृश्य दाखवू शकता. आम्ही तरी मंदिराची पूजा सोडून काही बाहेर जाऊ शकत नाही, पण आमचे लोक सांगतात की यात्रा अतिशय सुंदर रीतीने सुरू आहे.
हा अथांग जनसागर बघून काय आनंद होतोय?
अथांग जनसागर बघून पूर्वीची जी नागपंचमी आहे ती आठवते, कारण इतका
आज शासनाच्या अटी आणि निर्बंधामध्ये जरी काही प्रश्न राहिले असतील मात्र नागदेवताचं दर्शन घडत नाही आणि खऱ्या अर्थानं बहिणीचा जो उपवास आहे तो दर्शन घेतल्यानंतर सुटतो. त्यामुळे बहिणींच्या मनातल्या काय भावना असतात?
सर्वांचा आशीर्वाद यामुळे नक्की नागपंचमी पूर्वीसारखी सुरू होईल. परंतु शासनाचे काही नियम आहेत, त्या नियमाप्रमाणे यात्रा आम्हाला सुरू करून द्यावी अशी आम्ही सर्वांना आम्ही प्रार्थना करतो आणि 100% ही यशस्वी होणार आहे. कारण नागपंचमी आजची कालची नाही, नागपंचमी हजारो वर्षाची परंपरा आहे.
अंबाबाईचा पालखी उत्सव आहे तो अंबाबाईच्या मंदिरमध्ये दाखल झालेला आहे. संपूर्ण या ठिकाणी हजारोंचा जनसमुदाय तो भक्ती आणि आनंदरसामध्ये वाहून गेलेला आहे. नलवडे साहेब आपल्या सोडले आहेत. नलवडे साहेब, खऱ्या खुऱ्या भावाचं दर्शन घडत नाही, नागाला भाव मानलं जातं, काय मनाला वेदना होतात?
मनाला वेदना म्हणजे आता सांगायचं तर हजारो वर्षाची आमची जी परंपरा आहे जिवंत नागाची पूजा सध्या ते शक्य होत नाही. आणि अंबाबाईजवळ एकच प्रार्थना आहे की ती जिवंत नागाची परंपरा ही पूर्वीप्रमाणे प्रथेप्रमाणे आम्हाला दरवर्षी साजरी करता यावी, यासाठी सगळ्यांनी मिळून सरकार असू दे किंवा शिराळची जनता असू दे यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न करून ती पुन्हा चालू केली पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे.
आज नागभूमीतल्या आपण खऱ्या खुऱ्या भावाचं दर्शन, नागाचं दर्शन मिळत नाही आणि म्हणून मात्र बहिणींच्या भावनेचा या ठिकाणी आपणाला बांध फुटलेला बघायला मिळतोय. ताई, आपण उपवास करता पण मात्र नागाचं दर्शन घडत नाही, काय वेदना होत?
खरं तर ही हजारो वर्षांची परंपरा आमच्या गावी चालत आलेली आहे, पण खरंच आज नागाची पूजा करता करता येत नाही ह्याचं खरंच खूप दुःख होते आणि खरोखर इतकं वाईटही वाटते. म्हणून मला असं वाटते की सरकारने जसं बैलगाडी शर्यतीला सहमत दिली तसं पण आम्हाला सुद्धा द्यावी आणि ह्याच्यासाठी आमच्या गावकऱ्यांनी म्हणजे 32 शिराळा पूर्ण गावातील जेवढी मंडळ आहेत ती एकत्र येऊन ही नागपंचमी परत पुन्हा नव्याने सुरुवात करावी, हीच माझी इच्छा आहे. तेव्हाच आमचं भावाचा उपवास आम्ही करतोय ह्याचं फळ मिळेल आम्हाला.
अनेक भगिनींच्या मात्र डोळ्यातल्या पाण्यांच्या आसवाने अनेक गोष्टींचा उलगड आपणाला दिलाय. दीदी, आपण करू उपवास पकडता, हा भावाचा उपवास आहे, नागाला भाव मानलं जातं पण प्रत्यक्ष दिशा ह्या नागाचं दर्शन, भावाचं दर्शन घडत नाही, काय वेदना होतात?
हो, भरपूर वेदना होतात. एखाद्या लहान मुलांना आम्ही जपत नाही तसं इथले शिराळकर नागाला जपतात, त्याची पूजा करतात. खरं हा वेगळा विषय त्यांनी मांडलेला आहे इथे की नागाची नास हे करतात, त्रास देतात, हा काही प्रकार होत नाही.
सामाजिक संघटनेने ह्याच्यावरती बंदी घातली पण खऱ्या अर्थानं अनेक बहिणींच्या उरावर हा आघात,
हा चुकीचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. कारण तुम्ही शहानिशा केलीच नाही आहे. कोण पोट भरायला आले होते त्यांनी ते केलेलं आहे. जे मूळचे शिराळकर आहेत ते नागाला अजिबात दुखवत नाहीत. घरातल्या एखाद्या माणसाला दुखवतील खरं ते नागाला अजिबात दुखवत नाही.
सम्राट सिंह शिंदे आपल्याशी जोडलेले आहेत. खऱ्या अर्थानं प्रत्येक वर्षी या ठिकाणी अंबामाता मंदिरामध्ये लाखोहून अधिक भाविक आहे तो दर्शनासाठी आतुर झालेला असतो. ह्या वर्षी शिंदेचा अतिशय सुस्त्याचा उपक्रम आणि अथांग जनसागर आहे तो शिराळ्यामध्ये बघायला मिळतोय. काय आनंद होतो?
नाही, खूपच आनंदाचं वातावरण आणि उत्साहाचं. म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये सण आणि उत्साह एवढ्यासाठीच केलं की लोकांच्या आयुष्यामध्ये ते उत्साह भरावे म्हणून. आणि त्याच पद्धतीनं आता श्रावणाची आज पंचमी आहे आणि नागपंचमी आहे आणि नागपंचमीला शिराळ्याच्या बाबतीमध्ये जगामध्ये एक अनन्यसाधारण असं शिराळ्यासाठी महत्त्व आहे. गोरक्षनाथांनी 1200 वर्षापूर्वी जी जिवंत नागाची परंपरा, जी जिवंत नाग पूजायसाठी जी नागपंचमी दिवशी जी पूजायची परंपरा सुरू केली, ती अखंडपणे आजपर्यंत चालू आहे. या गोष्टीचा आम्हाला शिराळकरांना.